आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ईपीएस पेन्शनमध्ये ऐतिहासिक वाढ, आता लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार दरमहा 8500 पेन्शन, सरकारने दिली मंजुरी 13 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आली आहे. केंद्र सरकारकडून ईपीएस अंतर्गत पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता पात्र कर्मचाऱ्यांना दरमहा किमान 8500 पेन्शन मिळणार आहे. Government approves high EPS pension contents. Pension वाढीचा निर्णय कोणासाठी? पूर्वी किती मिळत होती पेन्शन? सरकारकडून मंजुरी. पात्रता काय असेल? ह्याचा फायदा कोणाला होणार? पेन्शन वाढीचा निर्णय कोणासाठी? पाहूया सविस्तर. हा निर्णय खास करून ईपीएफओ अंतर्गत नोंदणीकृत एम्प्लॉईज कर्मचाऱ्यांसाठी आहे. ज्यांनी ईपीएस अंतर्गत सेवा दिली आहे त्यांना ही सुधारित रक्कम लागू होईल. पूर्वी किती मिळत होती पेन्शन? पूर्वी ईपीएस अंतर्गत पेन्शनची रक्कम 1000 इतकीच होती. मात्र आता सरकारने त्यात तब्बल 750ची वाढ करत ही रक्कम 8500पर्यंत नेली आहे. सरकारकडून मंजुरी. ह्या ऐतिहासिक निर्णयाला केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने ह्यावर अंतिम शिक्कामोर्तब केला असून लवकरच ह्या योजनेच्या अंमलबजावणीची अधिसूचना जारी केली जाईल. पात्रता काय असेल? कर्मचारी ईपीएफओ सदस्य असावा. ईपीएस अंतर्गत ठराविक काळासाठी योगदान दिलेले असावे. सर्व नियम व अटीचे पालन आवश्यक. याचा फायदा कोणाला होणार? ह्या निर्णयामुळे ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त कर्मचारी आणि दीर्घकाळ ईपीएफओ अंतर्गत काम केलेल्या व्यक्तींना मोठा फायदा होणार आहे. महत्त्वाची टीप: अधिकृत अधिसूचना येईपर्यंत यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. यामुळे ईपीएफओच्या वेबसाईटवर किंवा स्थानिक कार्यालयातून खात्री करून घ्यावी. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.